नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार दहा जानेवारी दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळालेला आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय भाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा, आवक आली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार दोनशे एक, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा आठ हजार दोनशे एक रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आली पाच हजार तीनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती धर्माबाद, आवक आली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.